Ahilyanagar जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील खडकवाडी येथे वाळू माफियांविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरनं कारवाई करत पंधरा लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी पोलीस पथक तयार करत पथकास अहिल्यानगर जिल्ह्यात अवैधरित्या गौण खनिजांचं उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करत पथकास रवाना केलं. दरम्यान पथक पारनेर पोलीस स्टेशन हद्दीत अवैधरित्या गौण खनिजांचं उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती घेत असताना पथकास माहिती मिळाली की पारनेर तालुक्यातील खडकवाडी येथील रहिवासी सुनील केदार हा खडकवाडीकडून टाकळी ढोकेश्वरकडे जाणाऱ्या रोडने विना नंबरच्या पांढऱ्या रंगाच्या डंपरच्या साह्यानं विनापरवाना अवैधरित्या वाळूची चोरटी वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली. पथकाने तात्काळ गवळीबाबा माथा खडकवाडी गावच्या शिवारात जाऊन सापळा रचून थांबले असता विना नंबरची डंपर येताना दिसली. त्यावेळी पथकाची खात्री झाल्यानं पथकाने ती डंपर थांबवत खात्री केली असता डंपरच्या पाठीमागील हौदात वाळू भरलेली दिसून आली. पथकाने गाडी चालकास नाव विचारलं असता त्याने त्याचं नाव सुनील केदार असं सांगितलं. त्याच्या जवळील चाळीस हजार रुपये किमतीची चार ब्रास वाळू, पंधरा लाख रुपये किमतीची टाटा कंपनीचा डंपर असा एकूण पंधरा लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करत पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Parner, Ahilyanagar.